Gopalpashupalan Tantradyanpalus बोलता का सर?
हो हो, नमस्कार सर, मी निलेश शिंदे बोलतोय.
हां, तर मला माझ्याकडे सर 4 जनावर आहे.
ओके.
तर त्याच्यातले 3, एक गाय आणि 2 म्हशी दुधाचे आहे.
3 गाय आणि 2 म्हशी दुधाच्या.
नाही सर, एक गाय आणि 2 म्हशी.
ओके ओके, दुधाच्या.
हां, तर गाईला झाले 1.5 महिन्याचं दूध.
ठीक आहे. ओके.
आणि म्हशीला झाले 5-6 महिने.
5 ते 6 महिने. बरं, म्हशी गाभण आहेत का?
नाही सर, खाली आहे.
नाही, म्हणजे माझावर आलेल्या वगैरे?
नाही ना, तसे आलेच नाही. आल्या होत्या पण ते लावल्या नाही गेल्या कामामुळे.
ओके.
हां सर. तर एक आता मला वाटते 7-8 दिवसात येईल एक.
बरं, येईल का?
हां, मुरा नसेल ते.
ठीक आहे. ओके, मुराचे. ठीक आहे. आता गाईला जंतनाशक केलं आहे का?
तर ते मिनरल वगैरे लावतो ना सर.
मिनरल असू दे की, जंतनाशकाच्या गोळ्या दिल्यात का?
हो सर, दिलं ना.
दिल्यात का? ओके, चांगली गोष्ट आहे. ठीक आहे. आता किती जनावरांना तुम्ही वापरणार आहात?
हां तर सध्या 3ला वापरणार आहे.
3 जनावरांना.
हां.
ठीक आहे. आता मी तुम्हाला व्यवस्थित डिटेल सांगतो. मागच्या वेळी पण आपला कॉल झालेला, बरोबर?
हां. हो हो.
ठीक आहे, व्यवस्थित समजून घ्या कशा पद्धतीने तुम्हाला किती बॉटल कसं वापरणार ते तुम्ही ठरवा, त्यानंतर आपण बोलू त्याच्यावर. आता नेमकं टॉनिक बनवायचं कसं, इथून सुरुवात आहे आपली.
बरं.
आपली बॉटल येते छोटीशी, त्याच्यापासून 50 लिटर टॉनिक आपण तयार करतो.
हां. हां.
ओके, बनवायची पद्धत एकदम सोपी आहे. एका प्लास्टिकच्या बॅरलमध्ये 50 लिटर पाणी घ्यायचं.
हां. हां हां.
ओके, त्यातलंच 5 लिटर पाणी सुरुवातीला एका बादलीत घ्या. त्याच्यामध्ये 2 किलो गुळ, हा बाजूला 2 किलो गुळ पावडर मिक्स करा, किंवा गुळ जर आणला असेल मोठा ढेप आणली असेल गुळाची तर ती बारीक खिसून घाला, म्हणजे विरघळेल लगेच.
बाजूला काढू. हां हां. हो हो.
2 किलो लागणार. आणि त्याच्यामध्ये बॉटल मिक्स करून किंवा डायरेक्ट ड्रमामध्ये बॉटल मिक्स करून ते गुळाचं पाणी त्याच्यामध्ये मिक्स करा.
बरं.
आता ही प्रोसेस आटपायची अर्ध्या तासाच्या आत.
हां.
गुळाचं पाणी जास्त वेळ ठेवायचं नाही, महत्वाची गोष्ट.
अर्ध्या तासाच्या आत करायचं आहे.
हा, 15 मिनिटं लागतात गुळ विरघळायला, जास्त वेळ नाही लागत.
हां.
हे तुम्ही बनवला, त्याला दररोज सकाळ संध्याकाळ 2 टाइम ढवळायचं.
हां.
ओके, सकाळ संध्याकाळ त्याला ढवळायचं.
हां.
एखादी काठी किंवा पाईप ठेवा सेपरेट, त्याला झाकून ठेवा, ड्रम जो आहे त्याला झाकून ठेवा.
हां हां.
वापर जो आहे तो तुम्ही 5 दिवसाच्या पुढं 2 टाइम वापरायचा आपल्याला हे साहेब.
हां. म्हणजे आज केल्यानंतर 5व्या दिवसापासून.
5 दिवसानंतर, हा 6व्या दिवसापासून, 5व्यापासून वापरला तरी नो प्रॉब्लेम. ओके, फक्त जी त्याला ढवळायची प्रोसेस आहे टॉनिकची ती संपेपर्यंत ढवळायचं तुम्ही दररोज.
हा का?
असं पण आपण गोठ्यात जातो किंवा ते वापरायला घेतोच, त्यावेळेस ढवळायचं आणि मग वापरायला घ्यायचं, सिंपल.
बरं. हां. हां हां हां.
हा, आता बघा, वापर जो आहे तो 2 टाइम करायचा, 2 टाइम द्यायचा. जेणेकरून काय आहे, 2 टाइम दिल्यामुळे काय होतं माहिती आहे का, जनावरांचा रवंत काळ तुमचा वाढतो चांगला, आणि दुधाची जी कपॅसिटी आहे ती दोन्ही टाइमची वाढते, फक्त एका टाइमची नाही.
हां. हो हो.
सकाळची पण दूध वाढतं आणि संध्याकाळचं पण वाढतं.
हां हां.
ओके. कारण का जनावराला जे संपूर्ण पोषण मिळतं, आता आपण कसं 3 टाइम अन्न खातो किंवा 2 टाइम खातो, त्याच्यातून मिळतं, सेम त्याच प्रोसेसनं.
हो हो.
ओके. ह्या पद्धतीनं आता तुम्ही जे 50 लिटर तयार केला तर हे मला सांगा, आता तुमच्याकडं वासरं वगैरे आहेत का, रेड्या वगैरे लहान?
हां हां. आहे एक छोटीशी रेडी आहे सर, 4-5 महिन्याची, आणि एक एक वळू आहे 1.5-2 महिन्याचा गाईचं.
4-5 महिन्याची? 1.5-2 महिन्याचं आहे. बरं, ठीक आहे. आता ह्याचं कसं आहे, तुम्ही एक मोठ्या जनावराला आणि एक वासराला असं दोघांना तुम्ही वापरू शकता. एक 50 लिटर टॉनिक तयार केला की, ओके, किंवा तुम्ही 2 गाईंना वापरू शकता, म्हणजे 15 ते 18 दिवस जातो तुम्हाला 2 गाईंना वापरला तर, एक बॉटल घेतला तर.
हां.
ओके.
एक बॉटल 2 18 दिवस जाते नाही का?
हां हां, फक्त आपण काय सांगतो तरी सहजासहजी तुम्ही कंटिन्यू 1 महिना डोस द्या, तुम्हाला रिझल्टचा जो म्हणजे तुम्हाला जो अपेक्षित जो रिझल्ट आहे ना तो त्या पद्धतीने दिल्यानंतर येतो.
हां. हा ना, हा ना.
बरोबर. मला काय सांगायचं आहे, आपल्याला एका महिन्याचा जर तुपाचा डोस आपण 15 दिवसच घेतला तर 15 दिवसाचा रिझल्ट भेटणार आहे, महिन्याभराचा भेटणार नाही.
हो हो सर. नाही.
या पद्धतीनं आता हे बनवायचं कसं आणि वापरायचं कसं समजलं.
हो सर.
त्याचा डोस मी तुम्हाला टाकेन. डोस काय सोपं आहे, सुरुवातीला अर्धा लिटर 2 टाइम, परत
म्हणजे अर्धा लिटर सकाळी आणि अर्धा लिटर संध्याकाळी.
बरोबर या पद्धतीनं अर्धा लिटर 2 टाइम वापरायचं.
हां.
आणि त्याच्यानंतर काय थोडं थोडं वाढवत न्या.
हां. हे सर खुराकमध्येच द्यायचं का?
अर्धा लिटरचा, हां बोला. हो, डायरेक्ट खुराकमध्ये घाला, पाणी वगैरे एक्स्ट्रा काही मिक्स करायचं नाही. रेग्युलर तुमचा जो खुराक आहे त्याच्यामध्येच अर्धा अर्धा लिटर मिक्स करायचं.
हां.
आणि आता समजा ज्या दिवशी तुम्ही सुरू करता त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून 50 मिली वाढवायचा डोस दररोज,
हां हां. हा का.
500चा 550, 550चा 600, असा 750 पर्यंत ज्या दिवशी तुमचा डोस जाईल 5 दिवसानंतर, त्यावेळीपासून पुढे कंटिन्यू 750 मिली 2 टाइम डोस सुरू ठेवायचा वेदशक्तीचा.
हां हां हां.
ओके. या पद्धतीनं तुमचा वापर राहील जनावराला. ओके.
हो ना, हो ना.
हां, आपली जी एक बॉटल येते तुम्हाला त्याच्यापासून 50 लिटर टॉनिक तयार होतं. ती जी एक बॉटल आहे तुम्हाला 360 रुपयाला बसते.
360ला नाही का?
हा, आता दुसरी गोष्ट काय, तुम्ही कॅल्शियम किंवा मिनरल वापरताय आता.
हो
कॅल्शियम आणि मिनरलचा तुमचा कॉस्ट किती जातो?
सर, ते 800ला आहे सर.
800ला 5 किलो.
5 किलो.
एका जनावराला वापरता किती?
ते तिन्ही पण लवकर संपत नाही.
हा
लवकर संपल्या जाते ना सर ते.
हो, पण एक 100 ग्रॅम जातं का दिवसातून?
दिवसातून पण नाही सर, 750 मिली आहे 3 जनावराला, समजा 50चा डोस 150 मिली.
750 मिली दिवसातून जातं.
हां, नाही सर, 150 मिली. सकाळी 750 आणि संध्याकाळी 750 मिली.
3 जनावरांमध्ये वापरता का तुम्ही?
हां.
म्हणजे 1.5 लिटर दिवसाला जातं तुमचं, बरोबर का?
हां, ते बात संपत्ती सर. <laughs>
नाही सर, मग वापर जास्त आहे, खर्च जास्त होतोय की तुमचा,
हा ना सर.
असं नाही का? आता मी तुमचा काय कॅल्शियम देताय का मिनरल देताय ते?
मिनरल सर 1 किलोचा आणत असतो मी, ते 8-10 दिवस पुरते.
हां, किती वापरता?
ते मिनरल 100
100 2 टाइम का 1 टाइम?
ते एकाच जनावराला वापरतो सर आणि 2 जनावरांना.
अरे बा, ओके. नाही पण साहेब खर्च तुमचा मला वाटतं माझ्या हिशोबाने सांगू का, 1000 ते 1200च्या पटीत तुमचा महिन्याला एका जनावराला खर्च होत असेल, बरोबर आहे का?
हो सर.
आता तो एवढा खर्च तुमचा बंद होईल, काय करायची गरज नाही. 12 त्रिक 36, 4000 तुमचे नुसते त्या मिनरल मिक्सचरवारे जातात.
सर मिनरल आणि कॅल्शियममध्येच जाते सर.
हां, एवढा करायची गरज नाही आहे, काय द्यायची गरज नाही आहे मुळात. तुम्ही जर वेदशक्ती सुरू करताय ना तर बाकी बंद करून टाका.
हां
तुम्हाला रिझल्टची एफिशियन्सी आधीची जी आहे ना, आता एफिशियन्सी जी वाढणार आहे ती पण कळेल, म्हणजे किती पट रिझल्ट तुम्हाला भेटलाय.
हां सर, मला जे रिझल्ट आला नाही वेदशक्तीचा तर आणखी वाढू शकतो ना सर.
हो,
माझ्याकडे 2-4 माझे म्हणजे मित्रच आहेत माझ्याकडे 10-12 कोट्यावाले.
बरोबर आहे की, बरोबर
हा, डेअरीवर कारण आपल्या संघच येतात ना ते.
आहे. आपण कुठून बोलता?
सर वाशिम जिल्हा आहे, मंगरुळपीर तालुका.
मंगरुळपीर. ओके, गेलेले आहेत तुमच्या इथं, म्हणजे तुम्हाला रिझल्टचे रेकॉर्डिंग किंवा व्हिडिओ वगैरे तुम्ही ऐकत असाल, मी पाठवत जातो तुम्हाला माहिती.
हो हो सर. <laughs>
ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. आता तुमचं जे बुकिंग राहतं तुम्हाला पार्सल यायला थोडा लेट होईल ह्यावेळी, कारण पोस्टाची थोडी सिस्टीम डाऊन आहे 3-4 दिवस.
हां
ओके, पार्सल यायला साधारणतः 9 ते 10 तारीख लागेल तुम्हाला यायला. तुमचं बुकिंग करून घ्या, तुमचा पत्ता लागेल मला सगळा. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही पेमेंट जे राहतं आपलं दोन पद्धतीनं आहे. एक पूर्ण पेमेंट 360 रुपये ऑनलाईन, आणि जर कॅश ऑन डिलिव्हरी हवी असेल तर कसं आहे, 100 रुपये बुकिंग करायचे,
हां हां
वजा तुमचे 360 म्हणजे राहिले 260 रुपये, आणि प्लस 40 रुपये तुमचे कॅश ऑन डिलिव्हरीचे वाढतात पोस्टामध्ये.
हां. सर मी बुकिंग करणार आता.
हां,
मला 2 बॉटल लागतात.
2 बॉटल घेणार आहे का?
हां
ठीक आहे, मग असं करा, 200 रुपयाचं बुकिंग करा तुम्ही 2 बॉटलचे, 100-100, आणि आल्यानंतर तुमचे 600 रुपये तिथं कॅश पेमेंट करा पोस्टामध्ये.
हां सर, चालेल चालेल.
ओके, ठीक आहे. मला तुमचा ॲड्रेस सांगता?
ॲड्रेस सर डिस्ट्रिक्ट आहे वाशिम.
थांबा एक मिनटं. आता व्हॉट्सअपला मेसेज केला ना आपण?
हो हो सर.
एकच मिनटं, तुमच्या व्हॉट्सअपला जातो मी. हां, आपलं नाव सांगा पूर्ण.
खुशाल महादेव गहुले.
गहुले.
हां.
ओके. आपलं गाव कोणतं?
तर गाव आहे सायखेडा.
सायखेडा.
डा आहे सर, सायखेडा.
सायखेडा, ओके. आणि पोस्ट ऑफिस?
अरक. अरक, अरक.
Arak, ARAK.
हां हां सर.
Okay. Taluka Mangrul.
Mangrulpir.
Washim. Pin code number?
444403.
Okay, 444403.
हां.
Khushal Mahadev Gahule, Saikheda, at Saikheda, post Arak, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
हां. Okay sir.
Okay, थांबा एक मिनिट, चालू ठेवा फोन. ओके, व्हॉट्सअप केलेला आहे तुम्हाला पत्ता मी, चेक करा फक्त, बरोबर आहे ना?
हो सर, येस सर.
बरोबर, ठीक. तुम्हाला मी एक मिनटं स्कॅनर टाकतो.
सर, स्कॅनर टाकलं पाहिजे, नंबर टाका ना सर.
बरं, ठीक आहे, एक मिनिट थांबा.
सर, हे 8975241566.
बरोबर, नाव टाकलेलं आहे बघा मी, आशुतोष दादा गाडगे.
ठीक आहे सर, फोन पे करतो मी. हां.
हो हो, ठीक आहे.
चालतं.
ओके, मला फक्त स्क्रीनशॉट पाठवून द्या व्हॉट्सअप.
ठीक आहे सर.
ओके, ठीक.
याच आपल्या तुमच्या नंबरवर पाठवतो ना आता तुम्ही पत्ता टाकला त्याच्यावर.
हां, हो हो, याच नंबरवर टाकलेला आहे, मेसेज केला आहे मी तुम्हाला.
ठीक. ठीक आहे सर.
ओके ओके, चालेल.
ओके सर, धन्यवाद.
हां, ओके, धन्यवाद.
हां.
याच पद्धतीने कॅल्शियम मिनरल मिक्सचरचा खर्च कमी करून आपल्या जनावरांच्या उत्पादनामध्ये वाढ करा आणि आर्थिक नफा मिळवा. धन्यवाद.